रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण जी ही लाईन पाहताय ही माऊलीच्या दर्शनासाठी लागलेली रांग आहे. साधारणतः इथून 1.5 किलोमीटर अंतरापर्यंत ही रांग लागलेली आहे आणि समोर पाहता असेच आतमध्ये जाऊन समोरून ब्रिजवर जाऊन आतमध्ये मंदिरात प्रवेश करते आणि नंतर या माऊलींना माऊलींचं दर्शन करण्यासाठी मिळते. साधारणतः पूर्ण माऊलीचं दर्शन घेण्यासाठी 6 तास लागतायत. त्या माऊलींची खरंच हिंमतीची दाद करावं लागेल. 6 तास अखंडपणे उभा टाकून माऊलीचं दर्शन घेण्यासाठी आहे. इथं खरी ताकद आहे माऊलीच्या वारीत येण्याची. बघू शकता तुम्ही आजोबा किती वयस्कर आहेत तरी माऊलीसाठी दर्शनासाठी एकदम 70 नंबर दिंडीमधले आजोबा आहेत, तुम्ही पाहू शकता. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण माऊली.
रामकृष्ण.
आतमध्ये दर्शन घेण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागला माऊली? सकाळी 10ला गेला होता.
10ला गेलो.
आता 3:30 वाजून गेले. तुम्हाला 6 तास लागले.
हा.
आतमध्ये सुविधा सगळ्या आहेत.
आहेत.
धन्यवाद माऊली.
धन्यवाद.